तर आज आम्ही आज
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचा बावनवा वर्धापन दिनानिमित्त
मी तुमच्यासाठी एक छोटीशी कविता आणलेली आहे. तर चला तर मग कविता ऐकूया. व
मित्रांनो, खूप साऱ्या कविता आपण ह्या वर्धापन दिनानिमित्त आपण सादर करणार आहोत. तर आज आपण यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आज तुमच्यासमोर उमेदीच्या कविता सादर करत आहोत. शेतकऱ्यांना उमेद देणाऱ्या कविता आपण तुमच्यासाठी खास करून सादर करत आहोत.
आज वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ यांचा बावन्नवा
वर्धापन दिन आहे, तर ह्या निमित्ताने शेतकऱ्यांना उमेद देणाऱ्या कविता आम्ही तुमच्या समोर सादर करत आहोत. त्याचबरोबर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये आज रोजी अठरा मे रोजी विविध पिकांचे बियाणे विक्रीचा कार्यक्रम सुद्धा आयोजित केलेला आहे. तरी याचा सर्वांनी लाभ घ्यावा. चला तर लवकरात लवकर लाईव्ह या, म्हणजे आपल्याला उमेदीच्या कविता लवकरात लवकर सादरता येतील. मित्रांनो, आपण लाईव्ह स्वरूपात कविता सादर करणार आहोत.
चला तर मग सादर करूया.
चला तर मग सादर करायला काही हरकत नाही असं गृहीत धरून आम्ही सर्वप्रथम कृषी विद्यापीठावर आधारित अशी
एक छोटीशी कविता आम्ही तुम्हाला ऐकवणार आहोत.
विद्यापीठाचे गुणगान गाणारी कविता आज तुमच्यासमोर सादर करतोय. कवितेचं नाव आहे ओळख विद्यापीठाची.
चला तर मग
कृषी विद्यापीठाची ओळख सांगणारी कविता आम्ही तुमच्यासमोर सादर करत आहोत.
चला तर मग सादर करूया.
संशोधनाला वाव, शिक्षणाची प्रगती, कृषी ज्ञानाचा सागर करते कृषी ज्ञानाचा जागर, कृषी विद्यापीठ, कृषी विद्यापीठ.
कृषी विद्यापीठ,
संशोधनाला वाव, शिक्षणाची प्रगती, कृषी ज्ञानाचा सागर करते कृषी ज्ञानाचा जागर, कृषी विद्यापीठ, कृषी विद्यापीठ.
कृषी विद्यापीठ,
संशोधनाने घेतली उंच भरारी, संशोधनाने घेतली भरारी, शिक्षणाने गाठला मोठा पल्ला, विस्ताराने गाठला मोठा पल्ला, शिक्षणाने गाठला उच्चांक, झालं शेतकऱ्याचं मायबाप कृषी विद्यापीठ, कृषी विद्यापीठ.
कृषी विद्यापीठ,
जगाच्या फायद्याचे शेतकऱ्याच्या उद्धाराचे, जगाच्या फायद्याचे शेतकऱ्याच्या उद्धाराचे, शेतकऱ्याची सुखदुःखाची नाळ शोधते कृषी विद्यापीठ, कृषी विद्यापीठ.
कृषी विद्यापीठ,
शेतकऱ्याशी बांधता गाठ, शेतकऱ्याशी बांधता गाठ, करते सुखदुःखावर मात, रुजविते कृषी ज्ञानाचं रोप, कृषी विद्यापीठ, कृषी विद्यापीठ.
कृषी विद्यापीठ.
मित्रांनो, आवाज येतोय का? तुम्ही ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
थोडंसं आम्ही ओपन स्पेसमध्ये म्हणजेच शेतात बसलेलो आहोत.
तर त्याच्यामुळे तुम्हाला आवाज नसला आला तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
जरूर सांगा. हां, हवामानाची साथ, तंत्रज्ञानाचा हात, संशोधनाने, शिक्षणाने, विस्ताराने भरलेला हा पाठ, कृषी विद्यापीठ, कृषी विद्यापीठ.
कृषी विद्यापीठ,
आता ऐका मित्रांनो, नांगराचा फाळ, शेतातील गाळ, पाण्याची नाळ शोधते कृषी विद्यापीठ, कृषी विद्यापीठ.
कृषी विद्यापीठ.
आळ्या किड्यांना आळ्या किड्याचा नास, पीक रोगावर घालते फास,
ठरली
धरते विकासाची कास, कृषी विद्यापीठ, कृषी विद्यापीठ.
कृषी विद्यापीठ,
नांगराच्या फळावर, तळ्यातील गाळावर, माळरानी शेतावर सोनं शिजवण्याची ज्ञान देते कृषी विद्यापीठ, कृषी विद्यापीठ.
कृषी विद्यापीठ.
मित्रांनो, ही तुम्हाला ओळख कृषी विद्यापीठाची ही कविता कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये सांगाच. तर तुम्हाला याच्या पुढील कविता आम्ही ऐकवणारच आहोत. जे कोणी लाईव्ह आलेले आहेत त्यांनी कमेंट करा आणि सांगा आवाज येतो का नाही, किंवा ह्या कवितेबद्दल तुम्ही रिप्लाय करू शकता. चला तर आपण पुढील कविता, अशी सुंदर अशी कविता ऐकणार आहोत. याच्यापूर्वी आम्ही ती कविता सादर केली होती, पुन्हा एकदा ही कविता आपण तुमच्यासाठी सादर करतोय. पाऊस पडल्यानंतर ही कविता सादर करायची असते, परंतु ही कविता खूप सुंदर आहे. चला तर आपण ही कविता ऐकूया. चला या लवकर लाईव्ह लाईव्ह. चला मित्रांनो, पुढची कविता आपण ऐकूया, ऐकू ऐकत आहोत. कवितेचं नाव आहे मातीचं लोणी लोणी मातीचं लोणी ही कविता आपण ऐकत आहोत.
लेणी.
तर मित्रांनो, ज्यावेळेस पहिला पाऊस पडतो त्यावेळेस खूप माती मऊ मऊ होते, म्हणजेच लोण्यासारखी होते. त्यावेळेस हे सुचलेली आम्हाला कविता आहे. तर ही कविता आपण सादर करूया.
चला तर मग सादर करूया मातीची लोणी
मातीचं लोणी. जर मातीवर, काळ्या मातीवर जर पाऊस पडला तर ती लोण्यासारखी एकदम मऊ होते.
ची
आणि ही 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 रचना आपण तुमच्यासाठी यूट्यूब लाईव्हमधून तुम्हाला सादर करत आहोत. चला तर मातीची लोणी ही कविता सादर करूया.
सादर करूया.
मातीचं लोणी त्यात बियाची साखर, साखरेचं गोडपण जगवीन साऱ्या जना. मातीचं लोणी त्यात बियाची साखर, साखरेचं गोडपण जगवीन साऱ्या जना. मातीच्या लोण्यात घातला रासायनिक खताचा हात, कस कमी होऊन गेला शेणखताविना. रासायनिक खताच्या वापरामुळं जमिनीचा कस कमी होतोय ह्या असं ह्या कवितेतून सांगायचं आहे. मातीचं लोणी त्यात रासायनिक खताचा हात, कस गेला कमी होणं शेणखताविना, शेणखताविना. लोण्याच्या शेतात टाका शेणखताचा भात, लोण्याच्या शेतात टाका शेणखताचा भात, सोनं शिजलं काळीच्या पोटात, सोनं शिजलं काळीच्या या पोटात.
काळीच्या पोटात.
लोण्याचं तूप झालं, लोण्याचं तूप झालं त्यात कष्टाचं पाणी घालून, रवी घेतली फिरून, सुगी आली सुगीची साय, शासन योजनेविना, शासन योजनेविना. शेत झालं तणाचं, शेत झालं तणाचं त्यात कष्टाचा अभाव, शेत झालं तणाचं त्यात कष्टाचा अभाव, नाही टाकला घामाचा थेंब, झालं शेताचं जंगल, झालं शेताचं जंगल, मशागती विना, मशागती विना.
जंगल.
काळ्या मातीचं झालं सोनं, काळ्या मातीचं झालं सोनं, त्यात घामाचं पाणी देऊन, दही भात खाताना आलं काळीज भरून, आलं काळीज भरून, आलं काळीज भरून.
काय मातीचं झालं सोनं, आलं काळीज भरून, काळीज भरून.
मित्रांनो, ही ही मातीची कविता, माती शेती मातीची कविता आम्ही तुमच्या समोर सादर केली आहे. तर ह्याच्या पुढील कविता तुम्हाला कोणती ऐकायला आवडेल तुम्ही सांगा.
कमेंट्स मध्ये क- नक्कीच सांगाल.
चला तर मग आपण पुढच्या कवितेकडे वळायला काही हरकत नाही असं वाटतंय. तर आवाज येतो का नाही हे पूर्ण आम्हाला सांगा, त्याच्यानंतरच आपण पुढील कविता आपण सादर करणार आहोत. बऱ्याचशा कविता आहेत. परत एकदा कृषी विद्यापीठाचीच ओळख सांगणारी कविता आपण सादर करणार आहोत.
ते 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 घेऊन बघा, तिच्या बाजूचं, तिच्या बाजूचं, तिच्या बाजूचं कसं आहे? तुमचा फोटो कसं दिसायला तिथं?
मित्रांनो, आपण ऐकत आहोत कविता शेती मातीच्या, तर नक्कीच पहा आणि पुढील कविता आम्ही सादर करतच आहोत. पुढील कविता आहे का परत शेतकऱ्याचं व कृषी विद्यापीठाचं नातं सांगणारी कविता आम्ही तुमच्या समोर
सादर करणार आहोत.
चला तर मग कृषी विद्यापीठाचं गुणगान गाणारी कविता ऐकूया. कवितेचं नाव आहे शेतकऱ्याचं लेणं.
शेतकऱ्याचं लेणं.
काळ्या मातीच्या संगतीनं कृषी ज्ञानाची शिदोरी, अडी अडचणी सोडवती कृषी विद्यापीठ, कृषी विद्यापीठ.
कृषी विद्यापीठ.
आवाज येतोय ना मित्रांनो? शेतात राबतो कृषी ज्ञानाचं घेऊन, शेतात राबतो कृषी ज्ञानाचं घेऊन, पेरलं शेतात कृषी विद्यापीठ, पे पेरलं ज्ञान कृषी विद्यापीठ, कृषी विद्यापीठ.
कृषी विद्यापीठ. कृषी विद्यापीठ.
द्या सेंद्रिय खतावर जोर, द्या सेंद्रिय खतावर जोर, रासायनिक खत शेत करते कमजोर, रासायनिक खत शेत करते कमजोर. कृषी विद्यापीठाचं ज्ञान आणलं आपणाला वर, कृषी ज्ञानाचं ज्ञान आणलं आपणाला वर. पाण्या पाण्याचा काटकसर तंत्रज्ञानाचा वापर, पाण्याचा काटकसर तंत्रज्ञानाचा वापर, तग धरील पीक, तग धरील पीक. कृषी विद्यापीठाचं ज्ञान जगवीन साऱ्या जना, कृषी विद्यापीठाचं ज्ञान जगवीन साऱ्या जना. शेतकऱ्याचं लेणं कृषी विद्यापीठ, शेतकऱ्याचं लेणं कृषी विद्यापीठ, करीन शेतकऱ्याची पाठ राखण.
कृषी विद्यापीठ.
कृषी ज्ञानाचं पाणी जागून, कृषी विद्यापीठाचं पाणी पाजून, कृषी विद्यापीठ, कृषी विद्यापीठ.
कृषी विद्यापीठ.
मराठवाड्याची शान परभणी कृषी विद्यापीठ, मराठवाड्याची शान कृषी विद्यापीठ, शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या तारणार तारण्याचं वचन देते कृषी विद्यापीठ, वचन देते कृषी विद्यापीठ.
कृषी विद्यापीठ.
मित्रांनो, बस झाल्या का कविता? तर बस झाल्या असतील तर आम्ही इथं थांबतो आणि हे लाईव्ह समाप्त करतो असं.
असं आमची विनंती.
आणि परत एकदा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठा
याच्यावर
वर्धापन दिनानिमित्त तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
आणि हे एक सूचना करायची आहे. आणि वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये सोयाबीन, तूर, मूग, ज्वारी ह्या पिकाचे बियाणे विक्री चाही कार्यक्रम आज सुरू आहे. तरी सर्वांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती करून आम्ही आज यूट्यूब लाईव्ह थांबवत आहोत.
चला तर मग थांबूया.
ओके,
गाडीमध्ये चालू लागली.
स्टॉप केलं पण आता काय.